अंशूला मी सकाळी सांगितलेलं की तू शाळेतून येईपर्यंत मी गुलाबजाम बनवून ठेवणार, पण आता तो शाळेत नाही. मग अंशूला औषध नको आहे, हे ना अंशू, कणकण आली, औषध पेवावं नाहीतर काय असलं काय नाही, औषध नको, जेवायला पण नको. घेतलेली एकदम छोटी आणि दुसऱ्याने घेतलेली मोठे, पण दोन्ही कोथिंबीर चांगले आहेत. कारण झालं असं की मी मार्केटमध्ये गेले तिथं मी कोथिंबीर घेतली 20 रुपयाची. आणि परत आता मी आता काय भाजीचा म्हणजे संध्याकाळी जाऊन 8 घातला नाही की भाजी वगैरे घेऊन या आणि परत या, परत जावा, दोन्ही फेऱ्या मारत बसण्यापेक्षा मी असं म्हटलं की आपण ह्यानंतर थोडं लेट जाऊया.
हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच राहा. तर व्हिडिओला तरी सुरुवात आपल्या झालेलीच आहे, पण सांगेन तुम्हाला पुन्हा एकदा की जे कोणी नवीन असतील तर त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा आणि हो, बाजूला बेल आयकॉन असते तीही प्रेस करा, कारण की बेल आयकॉनवरती प्रेस केल्यानंतर ऑल ऑप्शन येतं, तिकडे तुम्ही ऑल ऑप्शनवरती क्लिक करा, म्हणजे व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स तुमच्या मोबाईलवरती येतील आणि तुम्हाला सगळे व्हिडिओ पाहता येतील. तर चला व्हिडिओला कंटिन्यू करूया. तर सकाळची वेळ आहे आणि काय पूजा वगैरे झालेल्या आहेत, पण घरातली कामं काही झालेले नाही आहेत आणि आज टिफिन वगैरे काही नव्हतं आणि मुलांची शाळा आज हाफ डे आहे, तर नीलचा तर पेपरच आहे, म्हणजे एक्झाम चालू आहे आणि अंशची पण आज हाफ डेच होती, त्याच्यामुळे टिफिन द्यावा लागत नाही, त्याच्यामुळं काय जेवण वगैरे तरी बनवून झालेलं नाही आहे आणि कपडे वगैरे तर बाकी सगळी कामं तशीच आहेत, फक्त काय झाडलोट वगैरे झाले आणि असं क्लिनिंगचं काम झालेलं आहे, बाकी कपडे वगैरे सगळं धुयाचं पडले. तर पाणी वगैरे पण मला भरायचं आहे, पण मी सगळ्यात पहिल्यांदा आज पूजा करून घेतली मस्त आणि आत्ताच माझी पूजा झाली आणि तर म्हटलं चला आता आपण व्हिडिओला सुरुवात पण करूया. आणि आता मला सगळ्यात पहिल्यांदा तरी गुलाबजाम बनवायचे आहेत, तर ते का तर सांगते तुम्हाला. गुलाबजाम मला बनवायचे आहेत. तर अंशूला मी सकाळी सांगितलेलं की तू शाळेतून येईपर्यंत मी गुलाबजाम बनवून ठेवणार, पण आता तो शाळेतनं यायची वेळ झाली, थोड्या वेळाने तो शाळेतनं येईलच, कारण 9:30ला शाळा सुटणार होती. पण गुलाबजाम तयार तर नसणार आहेत, पण थोडीशी प्रोसेस तरी मी करेन की म्हणजे तळण्यापर्यंत तरी पोचेन, एवढी तरी मला वाटते तो घरी येईपर्यंत प्रोसेस होईल. पाकात वगैरे तो आल्याच्या नंतरच टाकलं जाईल, कारण आता तेवढा वेळ नाही आहे. मगाशी बोलता बोलता थोडंसं काम आलं अर्जंट, तर त्याच्यामुळं स्टॉप झाला मगाशी व्हिडिओ. तर मी गुलाबजाम वगैरे बनवून घेतलेत, तिकडे ह्याच्यामध्ये पाकात टाकून ठेवलेत, तर नंतर दाखवेन मुरले की. आणि रात्रीचा भात तुम्हाला मी आत्ता दाखवला ना, तर रात्रीचा भात आहे एवढा शिल्लक राहिला. मग आता काय करायचं त्याचं, तर म्हटलं आता त्याचं काय करायचं एवढा भाताचा, असं तर खाऊ वाटत नाही ना, म्हणून आता जसे आपण भात असा फोडणीचा वगैरे बनवतो ना तर त्याच पद्धतीने बनवणार आहे, पण फक्त मिरची हळद वगैरे नाही घालणार. असं आपण तवा पुलाव कसा करतो तसा तवा बिर्याणी तवा पुलाव कसा असतो तसं बनवणार आहे मी त्याला. तर म्हणून शिमला मिरची आणि मटार होते माझ्याकडे ते टाकले, कांदा टाकलाय. आता हे चांगलं जरा भाजून घेते की त्याचा कच्चा पण आहे ना मटारचा आणि शिमला मिरचीचा तो निघाला पाहिजे तिथपर्यंत. आणि बिर्याणी मसाला घालणार आणि पावभाजी मसाला घालणार आहे, टोमॅटो घालणार, थोडंसं मीठ घालणार आणि थोडीशी मिरची पावडर घालून त्याला चांगलं फ्राय करून घेणार आहे. फ्राय करून झाल्याच्या नंतर मग मी तुम्हाला दाखवते. आणि आपले तोपर्यंत गुलाबजाम पण तयार होतील. तर अंशू गेला खेळायला, जसं मी मगाशी म्हटलं <laughs> की त्याला मी सांगितलेलं तू येईपर्यंत बनवून ठेवे, पण बनवायला घेईपर्यंत तो आलाच, पण म्हणजे प्रोसेसमध्ये होते म्हणून काय नाही. असं काय होतं ना की मग तर मुलाने आपल्याला काय सांगितलं ना आपण लगेच ते म्हणजे असं बनवलं. आता बाहेरून काय घ्यायचं वगैरे असेल तर नाही आपण पटकन लगेच घेऊन द्यायचं नाही, कारण मग तशीच सवय लागते. एक 4 दिवसांनी 5 दिवसांनी दिलं, पण खायच्या ज्या गोष्टी आहेत आणि ते आपण घरातच त्यांना बनवून घालणार आहोत, कशाला हे करायचं म्हणून. आणि तसं पण तुम्हाला कालच बोललेला बनव म्हणून, पण मी त्याला म्हटलं की मी उद्या बनवेन. तर आता मी बनवलेत. तर आता वाटाणे आणि शिमला मिरची चांगली भाजली, आता मसाले वगैरे घालून घेते, भात चांगला फ्राय करते आणि मग तुम्हाला दाखवते. तर आता मस्त जेवण वगैरे सगळं झालंय आणि भात छान झालेला. त्या जास्तीचा भात राहिला ना शिळा की अशी बिर्याणी बनवायची शिळ्या भाताची. अंशूला माहीतच नाही शिळ्या भाताची बिर्याणी अंशूने खाल्ली. <laughs> तेव्हा अंशू घरात नव्हता, खेळायला गेलेला आणि त्याला नाही माहिती शिळ्या भाताची बनवलेली ती, म्हणजे भात फ्राय केलेला, आणि त्याला तसं सांगितलं पण नाही. आणि तो खेळून वगैरे आला, त्याला जेवायचंच नव्हतं, तर नाही म्हणत होता जेवायला. त्याला औषध पण प्यायचं आहे, सर्दी झाली है ना, थोडासा ताप नॉर्मल आहे पण म्हणजे अशी कणकण येते ना अंगामध्ये, तसं झालं आहे. तर मग अंशूला औषध नको आहे, है ना अंशू, कणकण आली औषध पेवावं, नाहीतर काय असलं काय नाही, औषध नको, जेवायला पण नको, नको नकोच म्हणत होता. म्हणून अंशूला जेवायला नको होतं ना, म्हणून मी अंशूच्या हातात काय आहे मग मी ते घेऊन आली बाहेरून, मग ते घेऊन आली आणि त्यासोबत भात पण घेऊन आली आणि खायला घातला. मग ते अंशूच्या हातात बघितलंय ना हे काठी, मग माझ्या हातात ती पहिल्यांदा काठी होती, ती दिसली की मग अंशूनं भात खाऊन घेतलाय. आणि आता अंशू मस्त औषध वगैरे पिणार आणि मग काय करणार आहे तू, पुढचा प्लॅन काय आहे? आणि झोपणार. अगोदर तर नाही नाही म्हणणार तो झोपायला, बोलला नाही बोलला, पण जसजसा टाइम जाईल तसे अंशूची झोप लागणार. आणि अंशू तू गुलाबजाम खाल्ले का?
नाही. फालतू.
अंशू घालेला खाली खेळायला आणि 1-1.5 तासाने आला. आता जेवलाय आणि गुलाबजाम पण फ्रीजमध्ये ठेवलेत है ना अंशू. आता आरामात खाईल, त्याला जेव्हा खायचं आहे तेव्हा. आणि आता खाऊन पिऊन सगळं झालंय. नील तर झोपलाय, झोप लागली. आणि आता अंशू पण झोपणार आणि मी पण झोपणार आहे, कारण मला पण खूप कंटाळा आला आहे. तर थोडंसं अर्धा पाऊण तास पडायचं आणि तिथनं पुढं मग बघू. आणि थोडंसं आणि आज मार्केटला जायचं आहे, भाजी वगैरे आणायची आणि काय अजून छोट्या मोठ्या गोष्टी असतात, वस्तू आहेत ते घेऊन यायचं आहे. तर असं आहे. तर आता मस्त आराम करते आणि नंतर मग तिथनं पुढं काय असेल ते बघायला येईल. मग काय थोडीशी भांडी वगैरे आहे ते सगळे ठेवलेत बेसिनमध्ये. उठायचं, अर्धा पाऊण तास पडणार, नंतर मग उठून भांडी वगैरे घासणार आणि नंतर खाली जाणार आहे. आत्ताच मी तुम्हाला सांगितलं. आणि आता अंशूला पहिल्यांदा औषध पाजून घेते आणि नंतर मग झोपते. आणि तुम्हाला मग नंतर उठल्यानंतर भांडी वगैरे घासल्यानंतर मग तुम्हाला निवांत भेटते. तर खाली जाताना भेटेल.
चला आता मी खाली चालले. जसं तुम्हाला मगाशी मी सांगितलंच की आता खाली जाऊन येते, जरा भाजी वगैरे काही घेऊन येते आणि थोडंसं साहित्य पण आणायचं आहे तर ते पण घेऊन येते. नील बसलाय, अभ्यास करतोय. उद्या कुठला पेपर आहे?
हिंदी.
उद्या हिंदीच पेपर आहे, अभ्यास करतोय. मी जाऊन येते. तर आम्ही दोघं जाणार आहे, नीलचे पप्पा आणि मी, आम्ही दोघं जाऊन येतो. भाजी वगैरे पण घ्यायची आहे आणि डीमार्टमध्ये पण जायचं आहे, तर थोडंसं साहित्य आणायचं आहे तर ते पण घेऊन होईल म्हणून आम्ही दोघं पण चाललो आहे. अंशू खाली गेला आहे खेळायला, तर येते जाऊन पटकन. तर आम्ही सगळं साहित्य वगैरे घेऊन आलो. भाजी पण मी आणली थोडीशीच, कोथिंबीर, टोमॅटो वगैरे, शेवग्याच्या शेंगा असं आणले. आणि डीमार्टमध्ये गेलेलो. आपल्याला काय ह्या ज्या डेली यूजमध्ये गोष्टी लागतात, ज्या वस्तू लागतात डे टू डे लाईफमध्ये म्हणा, वॉशिंग मशीन, लिक्विड, सोप, दूध आहे, तांदूळ, साखर वगैरे हे आणायचं होतं, तर ते पण आणलं. थोडंसं साहित्य आणायचं होतं जे संपलं होतं, नाहीतरी काय बाकी सगळं होतं. एक मोजक्या वस्तू संपलेल्या थोड्या छोट्या मोठ्या, तर तेवढ्या घेऊन आलो. आणि दोघे पण गेलो होतो, त्याच्यामुळे कसं पटकन पण येता आलं. आणि बरं तुम्हाला म्हटलेलं की संध्याकाळी जाणार आहे म्हणून, पण मी गेलीच नाही. आणि कारण काय डीमार्टला पण जायचं होतं आणि भाजी तर काय मी उद्या पण आणू शकते का, अंशूला स्कूलमधून घेऊन येताना, शाळेतून घेऊन येताना भाजी घेऊन येऊ शकते. त्याच्यामुळं मी आत्ता काय भाजीचा म्हणजे संध्याकाळी जाऊन अट्टहास घातला नाही की भाजी वगैरे घेऊन या आणि परत या परत जावा, दोन्ही फेऱ्या मारत बसण्यापेक्षा मी असं म्हटलं की आपण ह्यानंतर थोडं लेट जाऊया आणि डीमार्टचंही साहित्य घेऊन येऊया काय असेल ते. आणि थोडंफार टोमॅटो वगैरे संपलेली होती, कोथिंबीर, तर तेवढंच मी घेऊन आली. आणि शेवग्याच्या शेंगा मला चांगल्या वाटल्या म्हणून मग शेवग्याच्या शेंगा फक्त आणल्या. थोडीशी भाजी आणायची आहे तर ती मी उद्या अंशला घेऊन येईन शाळेतून, तर तेव्हाच मग येता येता घेऊन येईन, कारण सकाळ सकाळी भाजी एकदम फ्रेश असतात आणि चांगल्या असतात. तर आणि उद्या पण स्कूल लवकरच सुटणार आहे आणि स्कूल लेट पण आहे आणि सुटणार पण किती 10 वाजता सुटणार आहे, त्याच्यामुळं सकाळी भाजी एकदम फ्रेश मिळतील म्हणून मी आता काहीच नाही घेतलं आणि म्हणूनच डीमार्टला जायचं पण लेट केलं. सगळीकडे इथं सगळा पसारा काढून ठेवला आहे, 2 पिशव्यांमधला काढला, एक पिशवी तशीच आहे, त्याच्यामध्ये साखर तांदूळ वगैरे आहेत आणि शेंगदाणे वगैरे आणि अजून तांदूळ आहेत. तर आपण बिर्याणी वगैरे करतो तर त्याची. आणि भाजी तर नाहीच काढलेली, अशीच आहे पिशवीमध्ये. तर आता इथे सगळं काढले, तुम्हाला मी दाखवते. तर अंशू बसलाय रुसून. अंशू तू रुसलाय? अंशू रुसला? अंशू रुसला? तर अंशूच्या पाठीमागे पिशवी आहे, त्याच्यामध्ये टोमॅटो, शेवग्याच्या शेंगा, कोथिंबीर आहे आणि पाठीमागे पण अंशूच्या पिशवी आहे, त्याच्यामध्ये पण कोथिंबीर आहे. तर मी कोथिंबीरच्या जुड्या घेतल्या कारण आणि 20-20 रुपयालाच घेतल्या, पण फरक इतका की पहिल्यांदा घेतली ती एकदम छोटी आहे आणि दुसऱ्यांदा घेतलेली मोठी आहे, पण दोन्ही कोथिंबीर चांगल्या आहेत त्या. कारण झालं असं की मी मार्केटमध्ये गेले तिथं मी कोथिंबीर घेतली 20 रुपयाची आणि परत आत्ता घरी येता येता भाजीचा टेम्पो उभा होता, तर तिथे पण छान अशी कोथिंबीर होती, एकदम बारीक पानाची असते ती, आणि मग आणि ती पण 20लाच होते. मग त्याच्यामुळे 2 जोड्या आता कोथिंबीरच्या झाल्यात आणि भाजी तरी काढली नाही. आणि इथं तुम्ही आता बघितलं सगळं काढून ठेवलं आहे, सगळं सामान काढून ठेवलं आहे, तर हे सगळं उचलायचं आहे. तर आणि अंशू रुसून बसलाय, कारण अंशूला पण यायचं होतं डीमार्टला, पण त्याला आज घेऊन गेलो नाही आम्ही, म्हणून ते फुगलाय त्याचा फुगा, ते थोड्या वेळानं फुटेल. <laughs> आणि तर आजचा व्हिडिओ असा होता, एकदम छोटा मोठा हलका फुलका, थोडं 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 असं तुमच्याबरोबर सगळं शेअर केलं. आज काही तुम्हाला काही रेसिपी वगैरे काही कालच्या पण व्हिडिओमध्ये नाही दाखवले ना, आजच्या पण व्हिडिओमध्ये नाही आहे. आणि असं अधूनमधून मी तुम्हाला मी पहिलं सांगितलं की आपल्या चॅनलवरती ब्लॉग आणि रेसिपीज असतं, त्याच्यामुळे कधी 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 रेसिपीज आणि त्याच्यासोबत ब्लॉग असतो, व्हिडिओ, आणि कधी कधी फक्त ब्लॉगिंग असेल भेटेल तुम्हाला बघायला. तर कालचा आणि आजचा व्हिडिओ असाच होता. तर गुलाबजाम पण चांगले झाले, तुम्हाला मी दाखवलंच. तर आजचा व्हिडिओ असा होता आणि जे कोणी नवीन असेल त्यांनी आणि सबस्क्राईब केलं नाही तर प्लीज सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन असते त्याच्यावरतीही प्रेस करा आणि ऑल ऑप्शनवरती क्लिक करत जावा, म्हणजे व्हिडिओच्या नोटिफिकेशन येतील आणि तुम्हाला सगळे व्हिडिओ पाहता येतील.
अशी येताना चमचा घेऊन या.
तर शेअर करा आणि उद्या पुन्हा तुम्हाला भेटेन, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.
Bye bye.